नमस्कार मंडळी, मी किशोरी, किशोरीज किचन मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनपूर्वक स्वागत आहे. उन्हाळ्यामध्ये भाज्या काय कराव्या आणि त्याच त्या भाज्या खाऊन कंटाळासुद्धा येतो आपल्याला. तर अशा वेळेस काही विविध प्रकारच्या चटण्या वगैरे आपण केल्या तर जेवणसुद्धा छान होते. तर आज मी कांद्याची चटणी तयार करत आहे. तर त्यासाठी मी 3 मोठे कांदे घेतले आहेत आणि असे उभे चिरून घ्यायचे आहेत ते कांदे. कांद्यासोबतच मी इथे थोडी कोथिंबीर चिरून घेतली आहे आणि इथे मी लाल मिरच्या वापरणार आहे. तर 2 ते 3 लाल मिरच्या मी कापून घेतलेल्या आहेत. आता गॅसवर मी तेल तापायला ठेवलेलं आहे. तर अशा पद्धतीने मी हा कांदा जो आहे तो उभा चिरून घेतला आहे. कांदा आपण उन्हाळ्यामध्ये खूप जास्त प्रमाणात वापरत असतो, कारण शरीरामध्ये जी उष्णता असते ती थोडी कमी करण्यासाठी कांद्याचा वापर आपण केला पाहिजे आपल्या जेवणामध्ये. कांद्यापासून आपल्याला कांद्याचे पराठे, कांद्याची चटणी आणि आणखीही बरेच काही पदार्थ तयार करता येतात कांद्यापासून. तर आज मस्त अशी मी कांद्याची चटणी तयार करत आहे. तर भांड्यामध्ये मी तेल तापवून घेतलं, जिरं मोहरी टाकून घेतलं आणि आता त्यामध्ये मी कांदा घालून छान लालसर रंगावर परतून घेत आहे. मस्त अशी ही भाजी तयार होते आणि कुठल्याही भाज्यांपेक्षा ही कांद्याची चटणी खायला खूप छान वाटते. आता कांद्यामध्येच मी लाल मिरच्यासुद्धा अशा प्रकारे तोडून घालून घेत आहे. तर कांद्यासोबतच ह्या ज्या लाल मिरच्या आहेत त्यासुद्धा शिजल्या जातील. आणि उन्हाळ्यामध्ये हमखास ही कांद्याची चटणी प्रत्येकानेच करायला पाहिजे, कारण आपल्या शरीरामधली उष्णता जी आहे ती कमी करण्याचं काम कांदा करत असतो. ह्यामध्ये मी पाव चम्मच हिंग घातलेला आहे आणि कांदा लवकर शिजावा म्हणून थोडं मीठसुद्धा घातलेलं आहे. तर मीठ घालून कांदा जो आहे तो छान परतून घ्यायचा आणि झाकण ठेवून अगदी मंद आचेवर शिजू द्यायचा आहे. तर अगदी 5 ते 7 मिनिटांमध्ये कांदा हा जो आहे तो छान लालसर रंगावर परतल्या गेलेला आहे आणि एकदम झटपट ही भाजी तयार होते. अगदी 10 मिनिटांमध्ये ही भाजी तयार झालेली आहे. कांदा शिजल्यानंतर त्यामध्ये मी आता तिखट, हळद, धणे जिरे पावडर घालून घेतली आहे आणि चवीनुसार आणखीन थोडं मीठ घातलं आहे. पहिल्यांदा मी थोडं मीठ घातलेलं होतं. आणि ह्या चटणीमध्ये मी टोमॅटोचा वापर न करता ह्यामध्ये मी आमचूर पावडर घातलेला आहे. आमचूर पावडर जर असेल तर ते घाला किंवा आंब्याच्या ज्या खुला असतात तर त्यासुद्धा आपण ह्यामध्ये घालू शकतो. सर्व मसाले घालून छान परतून घ्यायचं आहे आणि झाकण ठेवून 2 ते 3 मिनटं आणखीन शिजू द्यायचं आहे. जर तुम्हाला ह्या कांद्याच्या भाजीला रस्सा करायचा असेल तर थोडं पाणी घाला किंवा पाणी न घालतासुद्धा ही कांद्याची जी चटणी आहे ती खूप छान वाटते खायला.
कांद्याच्या चटणीमध्ये मी थोडं पाणी घातलेलं आहे, कारण मला थोडा रस्सा करायचा होता. मोकळीसुद्धा ही कांद्याची चटणी खूप छान वाटते. झाकण ठेवून अगदी 2 मिनटं मी ही भाजी होऊ देत आहे. मस्त अशी ही भाजी तयार झालेली आहे. वरून कोथिंबीर घालून घ्यायची. तर आजची ही कांद्याच्या चटणीची रेसिपी तुम्हाला कशी वाटलेली आहे तर मला कमेंटमध्ये सांगा आणि रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात छानशा रेसिपीसोबत. धन्यवाद.